नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महिला आणि बाल विकास विभाग यांच्या अंतर्गत विविध पदांसाठीची भरती प्रक्रिया सध्या सुरू आहे. आजचा तिसरा दिवस असून पाहू शकता परीक्षा जी आहे आजच्या 13 Febuary 2025 रोजी 3 सत्रांमध्ये ही पेपर घेण्यात आले. पहिल्या, दुसऱ्या आणि तिसरा परिवीक्षा अधिकारी या पदासाठीचं महिला आणि बाल विकास विभागांतर्गत ही भरती परीक्षा TCS मार्फत घेतली जात आहे. आणि TCSचा जो पॅटर्न आहे या पॅटर्ननुसार आजचा जो सेशन झाले, आजचा जो पेपर झाला, पहिल्या 2 सत्रांमध्ये जे चालू घडामोडी किंवा मराठी जे याच्यामध्ये पाहू शकता सामान्य ज्ञान हा जो विषय आहे या टॉपिकमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न आले होते, हे प्रश्न जे आहेत कशा पद्धतीचे प्रश्न आले होते त्याचे उत्तरासहित आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये माहिती पाहूयात आपण. महिला आणि बाल विकास विभाग आजची 13 Febuary 2025 रोजी तिन्ही शिफ्टमध्ये झालेले प्रश्न. पहिल्यांदा जे सामान्य ज्ञान चालू घडामोडी आहेत हे यामध्ये पाहू शकता आपण. जे महत्त्वाचे प्रश्न आहेत पहिल्या आणि दुसऱ्या शिफ्टमध्ये आलेले जे प्रश्न आहेत हे प्रश्न पाहणार आहोत. त्या अगोदर महत्त्वाची माहिती यामध्ये पाहू शकता जो पॅटर्न आहे आत्तापर्यंत ते परीक्षेमध्ये जे बाकीचे प्रश्न विचारले जात आहेत इतिहासावरचे आहेत, त्याचबरोबर कलमांतर्गत आहेत आणि त्यानंतर 2011ची जनगणना, 2024च्या चालू घडामोडी, त्याचबरोबर 2024च्या योजना यावर सुद्धा प्रश्न विचारले जात आहेत. हा सेक्शन सुद्धा करणं आवश्यक आहे. प्रश्न काय आला होता पाहू शकता. दुसरी शिफ्ट जी झाली आजची, तर दुसऱ्या शिफ्टमध्ये जागतिक वारसा स्थळावर एक प्रश्न विचारण्यात आला होता. जे भारतातील किंवा महाराष्ट्रातील जे जागतिक वारसा स्थळं आहेत त्यातील नावापैकी एक जागतिक वारसा स्थळाबद्दलचा हा प्रश्न आला होता. पर्यायानुसार तो प्रश्न आला होता. पूर्ण डिटेलमध्ये प्रश्न उमेदवारांकडून प्राप्त नसला झाला तरी पाहू शकता जागतिक वारसा स्थळावर एक प्रश्न होता. त्याचबरोबर किंमत वाढ जी आहे, वस्तूंची किंमत वाढते म्हणजे पाहू शकता आपण असं म्हणू शकता डॉलर आणि रुपयांचा जी किंमत आहे याच्यामध्ये बदलाव होतो, तर अशा पद्धतीचा एक प्रश्न आला होता. विज्ञानावर सुद्धा एकच प्रश्न आला होता. या अगोदरच्या 2 शिफ्टमध्ये विज्ञानावरचा प्रश्न नव्हता, पण ह्या शिफ्टमध्ये 13 Febuary रोजी विज्ञानावरचा सुद्धा एक प्रश्न विचारण्यात आला होता. त्याचबरोबर बँकिंग सेक्शनमध्ये पाहू शकता नाबार्ड जी बँक आहे, कृषी बँक आहे, तर कृषी ॲग्रिकल्चर बँकेवर पहिली जी झाली पाहू शकता 11 Febuary 2025 रोजी दुसऱ्या शिफ्टमध्ये सुद्धा प्रश्न आला होता आणि त्याच पद्धतीने नाबार्डचा प्रश्न पुन्हा एकदा रिपीट झालेला आहे. नाबार्डवरती जे प्रश्न आहेत हे 2 प्रश्न 2 शिफ्टमध्ये लगातार प्रश्न आलेले आहेत नाबार्डवरचे. त्यानंतर पाहू शकता असा प्रश्न होता दुसऱ्या शिफ्टमध्ये.
गोदावरी नदी जी आहे ही कोणत्या जिल्ह्यामधून वाहते, अशा पद्धतीचा प्रश्न हा विचारण्यात आला होता. गोदावरी नदी ही कोणत्या जिल्ह्यामधून वाहते, तर यामध्ये पाहू शकता पर्यायामध्ये काय आहे त्याच्यावर तुमचं उत्तर म्हणजे डिपेंड असणार आहे. तर यामध्ये पाहू शकता गोदावरी जी नदी आहे ही नाशिकमधून आहे, अहिल्यानगर आहे, त्याचबरोबर बीड आहे, जालना आहे, परभणी, नांदेड आणि गडचिरोली या जिल्ह्यामधून वाहते. आता पर्यायामध्ये तुम्हाला चार जे पर्याय दिलेत या चार पर्यायामध्ये कोणता पर्याय आहे तर त्या पर्यायानुसार तुम्ही त्याचं उत्तर सिलेक्ट करू शकता. यानंतरचा पुढचा प्रश्न आला होता दुसऱ्या शिफ्टमध्ये 1857चा जो उठाव झाला, या 1857च्या उठावाचं साताऱ्यामध्ये, म्हणजे 1857चा उठाव हा देशव्यापी उठाव होता. पाहू शकता प्रत्येक शहरामध्ये हा झाला होता. पण साताऱ्याचे जे नेतृत्व आहे हे कोणी केले होते असा प्रश्न हा विचारण्यात आलेला आहे. इतिहासावरचा प्रश्न, हे इतिहासावरचे प्रश्न विचारले जात आहेत. स्वातंत्र्यपूर्व काळातील ज्या घडामोडी आहेत यावरचे प्रश्न प्रत्येक शिफ्टमध्ये येत आहेत, महत्त्वाचे आहेत. TCS पॅटर्ननुसार हे विचारले जात आहेत, कारण हे पदासाठी यामध्ये आलेले आहेत. तर रंगो बापूजी गुप्ते हे जे आहेत 1857च्या उठावामध्ये साताऱ्याचे नेतृत्व त्यांनी केलं होतं. यानंतर पाहूयात की आता जी पहिली शिफ्ट झाली 13 Febuary 2025 रोजी जे महत्त्वाचे प्रश्न जे समजले आहेत तर ते प्रश्न पाहूयात. पहिलाच प्रश्न पाहू शकता, अन्न भेसळ कायदा जो आहे हा कोणत्या साली संमत करण्यात आला, अशा पद्धतीचा प्रश्न यामध्ये विचारण्यात आलेला आहे. अन्न भेसळ कायदा जो आहे हा अन्न भेसळ कायदा कोणत्या साली संमत झालेला आहे, तर 1954 साली हा जो कायदा आहे अन्न भेसळ कायदा हा संमत करण्यात आलेला आहे. 1954 साली अन्न भेसळ कायदा संमत करण्यात आलेला आहे. दुसरा प्रश्न आहे, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना कोणत्या साली सुरू करण्यात आली? नानाजी देशमुख ही जी कृषी संजीवनी योजना आहे, आता अर्थात याचं उत्तर जे आहे हे मला सुद्धा माहीत नाही आहे, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर सांगू शकता. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना जी आहे ही कोणत्या साली सुरू करण्यात आली? थोडा काठीण्य पातळी थोडीशी जास्त पद्धतीचा प्रश्न आहे. कृषी विभागांतर्गत हा प्रश्न विचारण्यात आलेला. ही कृषी संजीवनी योजना कोणत्या साली सुरू करण्यात आली? खूपच कमी उमेदवारांना, विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल. तिसरा प्रश्न सोपा प्रश्न पाहू शकता. हा प्रश्न सोपा होता. ही शिफ्टमध्ये पहिल्या शिफ्टचे प्रश्न आहेत हे. आजच्या रोजगार हमी योजनेचे उद्दिष्ट काय आहे? अर्थातच सोपा प्रश्न, रोजगार हमी योजना कशासाठी सुरू करण्यात आली? तर रोजगार मिळवून देण्यासाठी, रोजगारासाठीच. याचाच अर्थ रोजगार हमी योजनेचे उद्दिष्ट जे आहे हे रोजगार मिळवून देणे हे बरोबर आहे. चौथा प्रश्न हा सुद्धा सोपा प्रश्न आहे. पाहू शकता, वाईन उत्पादनात महाराष्ट्रातील कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? आता पाहू शकता उत्तराचं तुम्ही जर बेसिक तुम्ही जर लॉजिक लावलं तर यामध्ये पाहू शकता द्राक्ष द्राक्षांपासून वाईन ही बनवली जाते. आता सगळ्यात महाराष्ट्रातील प्रसिद्ध जिल्हा जो आहे द्राक्षांसाठी तो कोणता आहे? तर नाशिक. त्याचबरोबर वाईन उत्पादनात महाराष्ट्रातील जो जिल्हा प्रसिद्ध आहे उत्तर नाशिकच आहे. बरोबर उत्तर आहे. पाचवा प्रश्न सुद्धा एकदम सोप्या डिफिकल्टी लेवल जी आहे, काठीण्य पातळी एकदम सोप्या पद्धतीचा प्रश्न. हापूस आंब्यांसाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? अर्थातच रत्नागिरी याचं उत्तर बरोबर आहे. हापूस आंब्यासाठी रत्नागिरी हा जिल्हा प्रसिद्ध आहे. यानंतर पुन्हा एकदा इतिहासावरचा प्रश्न आला होता. सहावा प्रश्न आला होता, बहिष्कृत हितकारणी जी सभा आहे या बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना कोणी केली होती? इतकी जास्त काठीण्य पातळी नाही. तुम्हाला जर इतिहासावरचं तुम्ही जर लॉजिक पद्धतीने याचा विचार केला तर्कावरती तर बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना पाहू शकता. बहिष्कृत याचा अर्थ आलेला आहे, यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न होता कलमांतर्गत पाहू शकता आर्थिक आणीबाणी हे जे कलम आहे हे आर्थिक आणीबाणी कलम हे कोणत्या कलमाशी संदर्भात आहे? म्हणजे आर्थिक आणीबाणी ही कोणत्या कलमाशी संदर्भात आहे? कलम जे 360 आहे कलम 360 अंतर्गत आर्थिक आणीबाणीची तरतूद जी आहे भारतीय राज्यघटनेमध्ये करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 8वा पाहूयात. हा सुद्धा पाहू शकता कलमांतर्गत विचारण्यात आलेला आहे. संपत्तीचा हक्क हा कोणत्या कलमाशी संबंधित आहे? संपत्तीचा हक्क जो आहे हा कलम 31 अंतर्गत येतो. पाहू शकता कलम 31 अंतर्गत जे आहे भारतीय राज्यघटनेमध्ये संपत्तीचा हक्क नमूद आहे. तर यामध्ये पाहू शकता राज्यघटनेचे कलम 1 ते जवळजवळ किती कलम आहे ते सगळे कलमांचे डिटेलमध्ये लिंक आहे, PDF link आहे. त्याचबरोबर आमच्या नोकर भरती मोबाईल ॲप्लिकेशनवर एक GK साठीचा सामान्य ज्ञानसाठीचा स्पेशल कोर्स उपलब्ध आहे. नोकर भरतीचे मोबाईल ॲप्लिकेशनचे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, चेक करू शकता. यामध्ये कलम जे आहेत सगळे कलमांतर्गत डिटेलमध्ये थोडक्यात सारांशाचे प्रश्न परीक्षेमध्ये येतात त्या पद्धतीच्या प्रश्नांची तयारी करून घेण्यात आलेली आहे, चेक केली जाऊ शकते. पुढचा प्रश्न आलेला हा सुद्धा पाहू शकता घटना दुरुस्ती अंतर्गत आहे. धर्मनिरपेक्ष हा शब्द राज्यघटनेच्या जो सरनामा आहे या कधी टाकण्यात आला? यामध्ये धर्मनिरपेक्ष हा शब्द कधी ॲड करण्यात आला राज्यघटनेमध्ये? तर 1976मध्ये जेव्हा 42वी घटना दुरुस्ती करण्यात आली तेव्हा धर्मनिरपेक्ष राज्य हा जो शब्द आहे हा सरनाम्यामध्ये टाकण्यात आला होता. 1972मध्ये 42वी घटना दुरुस्ती करण्यात आली त्यावेळेला ॲड करण्यात आला. हे सुद्धा पाहू शकता कलम आहे राज्यघटना यावरचे प्रश्न. आता पुन्हा एकदा इतिहासावरचा प्रश्न आलाय. पहिल्या शिफ्टमध्येच डिस्प्रेस्ड क्लासेस मिशन याची स्थापना आहे ही कुणी केली होती? हा सुद्धा इतिहासावरचा स्वातंत्र्यपूर्व काळातील इतिहासावरचा प्रश्न. डिस्प्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना कोणी केली होती? त्याची स्थापना आहे महर्षी विठ्ठलरामजी शिंदे यांनी 1906मध्ये डिस्प्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना केली होती. बरोबर उत्तर आहे महर्षी विठ्ठलरामजी शिंदे यांनी 1906 साली डिस्प्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना केली होती.
प्रश्न क्रमांक 11वा पाहूयात. सत्यशोधक समाजाची स्थापना ही कोणी केली होती? याचं उत्तर पाहू शकता, सत्यशोधक समाज जो आहे, सत्यशोधक समाजाची स्थापना ही महात्मा ज्योतिबा फुले यांनी 1873 साली केली होती. याचं उत्तर आहे सत्यशोधक समाज. हा सोपा प्रश्न होता. महात्मा ज्योतिबा फुले यांनी या समाजाची स्थापना केली होती. प्रश्न क्रमांक 12वा प्रश्न आहे, राष्ट्रीय आणीबाणी जाहीर करणारे कलम कोणते? कोणत्या कलमांतर्गत राष्ट्रीय आणीबाणी जाहीर केली जाते? तर 352 कलम जे आहे, या 352 कलमांतर्गत राष्ट्रीय आणीबाणी जी आहे ही जाहीर केली जाते. कलमावरचे प्रश्न जास्त आहेत. 2011ची जनगणनावरचे सुद्धा प्रश्न असतात. या शिफ्टमध्ये नव्हते प्रश्न, पण दुसऱ्या तिसऱ्या शिफ्टमध्ये कदाचित आले असतील. यामध्ये कलमावरचे प्रश्न तुम्हाला डिटेलमध्ये सगळे कलम ते एकदा वाचून काढणं आवश्यक आहे. तर कमी वेळ असल्यामुळं त्याच्यामध्ये जास्त वेळ देता येत नाही प्रत्येक छोट्या टॉपिकसाठी. तर या पद्धतीने कलमावरचे प्रश्न विचारले जात आहेत. आता यानंतर पाहू शकता, मी अगोदरची 11, 10 आणि 11 Febuary 2025 रोजी ज्या पहिल्या 3 शिफ्ट झाले, एकूण 6 शिफ्टचे जे पहिले प्रश्न जे आले होते, कोणकोणत्या पद्धतीचे कसे प्रश्न आले होते, हे सगळे प्रश्न याच्या PDF लिंकमध्ये आहेत. याची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. पूर्ण डिटेलमध्ये जे प्रश्न आहेत तुम्ही चेक करू शकता. आत्तापर्यंत 10 Febuary 2025 पासून 13 Febuary 2025 पर्यंत सामान्य ज्ञान सेक्शनमध्ये जेवढे प्रश्न आले आहेत तेवढे सगळे प्रश्न यामध्ये मी ॲड केलेले आहेत. त्याचबरोबर इंग्रजी व्याकरणसुद्धा पाहू शकता, कशा टॉपिक कशा पद्धतीने हा पॅटर्न जो आहे हा पॅटर्न फॉलो करत आहे, कशा प्रश्न यामध्ये येत आहेत. यानंतर मराठी व्याकरण आहे. मराठी व्याकरणमध्ये काय काय ठरलेले टॉपिक आहे त्यावरचे प्रश्न येतात. बाकी सामान्य ज्ञान हा जो आहे हा थोडासा जास्त मोठा टॉपिक होतो. बाकी मराठी व्याकरण आहे, इंग्रजी व्याकरण सेम पद्धतीने प्रश्न असतात. बुद्धिमत्तामध्ये संख्या मालिका आणि अक्षरमालिकावर जास्त प्रश्न येत आहेत. पहिल्या 2 शिफ्टमध्ये त्याच पद्धतीने पॅटर्न फॉलो झाला होता. त्याचबरोबर गणितीय क्रिया आहे, कोडिंग आहे, संख्या मालिका आणि अक्षरमालिका चांगल्या पद्धतीने तयार करणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने डिटेलमध्ये जे पूर्ण PDF link आहे, याची PDF आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करू शकता. अशा पद्धतीने महिला आणि बालविकास विभाग भरती प्रक्रिया, परिवीक्षा अधिकारी इत्यादी जे विविध पदे आहेत, 13 Febuary 2025 रोजी पहिल्या 3 सत्रांमध्ये 3 शिफ्टमध्ये अशा पद्धतीचे हे प्रश्न आले होते. त्याचा अंदाज लावून त्या पद्धतीने तयारी करून तुम्ही उद्यासाठीची तयारी जी आहे ती करू शकता. या भरती प्रक्रियेसंदर्भातली पुढची महत्त्वाची अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.